नमस्कार मंडळी, आपला भारत देश हा विविधतेने नटलेला देश आहे आणि त्यात आपला Maharashtra हा साधू संतांची भूमी म्हणून ओळखला जातो. Maharashtra ला यात्रा जत्रेची परंपरा आहे. आज आपण बघणार आहोत Maharashtra तील अशा एका गावातील यात्रेबद्दल की जिथं की जवळपास 150 क्विंटलची भाजी तयार केली जाते आणि भाविकांना ती प्रसाद रूपी दिली जाते. तर तुम्हाला हे माहिती का कोणतं आहे हे गाव, काय आहे त्या गावातील यात्रेची अनोखी परंपरा, कधीपासून सुरू आहे ही अनोखी परंपरा, या यात्रेच्या भाजीमध्ये नेमकं काय असतं, त्याचा नेमका इतिहास काय आहे माहिती का? नाही ना, मी कशाला आहे, मी सांगतो, ऐका. तर Maharashtra तील या गावाचं नाव आहे Shiradshahapur. हे गाव हिंगोली जिल्ह्यातील वसमत औंढा या तालुक्यांच्या मार्गावर येतं. Shiradshahapur हे गाव ऐतिहासिक असून या गावामध्ये पारंपरिक देवस्थान आहेत. या गावचे वैशिष्ट्य म्हणजे या गावाला चारही बाजूंनी माळरान आहे. गावामध्ये निसर्गाची शोभा आहे, शांतता आणि सौंदर्य भरपूर आहे. या गावांमधील माणसांमध्ये आपुलकी आणि एकता आहे. या गावामध्ये सर्व धर्माचे सर्व समाजाचे लोक एकजुटीने एका विचाराने राहतात. या गावामध्ये प्राथमिक माध्यमिक शाळा असून इंग्लिश स्कूल सुद्धा आहे. या गावच्या जुन्या वाड्यांमध्ये एक वेगळंच आकर्षण आहे. त्या वाड्यांमध्ये अजूनही जाड भिंत आहे, लाकडी दरवाजे आहेत. असे हे Maharashtra तील हिंगोली जिल्ह्यातील आदर्श गाव Shiradshahapur. आणि याच गावातील अगदी हाकेच्या अंतरावर सद्गुरू श्री सारंगस्वामी महाराजांचे मंदिर आहे. हे मंदिर म्हणजे Lingayat वीरशैव समाजाची काशी आहे. तसेच वीरशैव समाजाचे सद्गुरू श्री सारंगस्वामी महाराज यांची संजीवनी समाधी देखील येथे आहे. त्यांच्या प्रित्यर्थ त्यांच्या समाधी सोहळ्याच्या दिवशी दरवर्षी येथे सारंगस्वामी यात्रा भरते आणि ही यात्रा भाजीची यात्रा म्हणून सर्वत्र प्रसिद्ध आहे. सर्वप्रथम संक्रांतीच्या करीला पालखी निघते आणि या पालखीत भाविक देवाच्या नावात मग्न होतात आणि त्याचप्रमाणे भजन गाण्यात तल्लीन होऊन देहभान हरवतात. त्यानंतर रात्री Shiradshahapur या गावामध्ये पोहोचलेल्या पालखीतील भाविकांना Shiradshahapur मधील ग्रामस्थ जेवणाची व्यवस्था करतात व थकलेले पालखीतील भाविक अगदी मनापासून जेवणाचा आस्वाद घेतात. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी प्रमुख कार्यक्रम म्हणजे भाजीचा महोत्सव असतो. शेतामधील संपूर्ण 12 भाज्या एकत्र करून तो प्रसाद येथे वाटला जातो. जवळपास 150 ते 175 क्विंटल पर्यंत भाजी येथे शिजवली जाते आणि ही परंपरा मागील 532 वर्षापासून चालत आलेली आहे आणि 2025 मधील हे 533वां वर्ष आहे. मग तुम्हाला नक्कीच हा प्रश्न पडलाच असेल की या भाजीचा नेमका इतिहास काय आहे, या यात्रेला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भाजी का शिजविली जाते, लोकांना प्रसाद म्हणून भाजी का दिली जाते. गुरु सारंग स्वामी महाराज अनादी कालापासून होऊन गेले. महाराज माळ रानामध्ये फिरत असताना, तपश्चर्या करत असताना ज्या काही शेतामध्ये 12 भाज्या असतात त्यांनी त्या भाज्या एकत्र करून एकजीव करून त्यांनी त्या भाजीचा आस्वाद घेतला आणि तेव्हापासून या गावामध्ये या यात्रेमध्ये भाजीची परंपरा सुरू झाली. आणि ही भाजी खाल्ल्यानंतर आपल्या अंगातील षडरिपूंचा नाश होतो, आपल्याला वर्षभर कोणताही रोग होत नाही अशी आख्यायिका आहे. आता भाजी म्हणलं की पोळी सुद्धा आली. तर या यात्रेला उज्ज्वलाताई तांभाळे या मागील 17 वर्षापासून येथे पोळी वाटपाचा कार्यक्रम करतात. ही यात्रा मोठ्या प्रमाणामध्ये भरविली जाते. आता यात्रा म्हणलं की लहान लेकरांसाठी खेळणी आली. लहान मुलांना आनंद देणाऱ्या, उत्साह देणाऱ्या अनेक खेळणी या यात्रेमध्ये असतात. या यात्रेला जाण्यासाठी वसमत, परभणी, औंढा, हिंगोली येथून यात्रेसाठी स्पेशल बसेस सुटतात. या यात्रेमध्ये भस्माचे गोळे देखील मिळतात, जे की सहसा कुठेही उपलब्ध होत नसतात. तसेच या यात्रेमध्ये सारंगस्वामी महाराजांच्या समाधीकडे जाणाऱ्या वाटेमध्ये पायऱ्यांमध्ये अनेक दुकाने लागलेली असतात. वेगवेगळ्या प्रकारचे दुकाने लागलेली असतात की ज्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू भेटत असतात.
संपूर्ण भारत देशामधील पवित्र असं देवस्थान सारंगस्वामी महाराजाची संजीवन अशी समाधी इथे आहे आणि इथे दरवर्षी संक्रांतीच्या 2 दिवसानंतर भाजीचा प्रसाद इथे भेटतो.
वीरशैव Lingayat समाज कर्नाटक, आंध्र प्रदेश, Maharashtra या राज्यातूनच नाही तर अनेक राज्यामधून या ठिकाणी ह्या दिवशी गोळा होत असतो. 532 वर्षाची परंपरा आहे. ह्या परंपरेचा वारसा अनेक गुरुवर्यांनी चालवत आलेला आहेत आणि आता पण चालू आहे.
इथे अशी एक परंपरा आहे, 532 वर्षापासून आपल्या निसर्गामध्ये जेवढ्या काही भाज्या होतात त्या एकत्रित करून भाजीचा हे औषधी उपाय करून परिसरातील सगळे लोक, भारतातून सगळे लोक दुरून दुरून येऊन ह्या भाजीचा आस्वाद घेतात.
सारंगस्वामी महाराजाच्या यात्रेनिमित्त गेल्या वर्षीपासून या ठिकाणी येण्याचा योग आला. पाहिलं की या ठिकाणी सर्व भाज्या एकत्र करून जे काही एकत्र केल्याच्या नंतर शिजवल्याच्या नंतर पूर्ण गावकरी परिसरामधले आणि बाहेरचे सुद्धा या ठिकाणी येऊन आपल्या भाजीचा स्वाद घेतात. आणि जे काही परंपरा आहे सारंगस्वामी महाराजांची ही यात्रेनिमित्त की ही भाजी खाल्ल्याच्या नंतर एक वर्षभर आजार पडत नाही, काहीतरी आपल्या घरी तरी ती भाजी नेऊन ठेवून त्यांचंसुद्धा औषधाप्रमाणे या ठिकाणी दिल्या जाते.
आज सारंगधर स्वामीची फार मोठी यात्रा ह्या ठिकाणी भरते. 2001-2002मध्ये सारंगधर स्वामीच्या यात्रेनिमित्त मी दर्शनासाठी या ठिकाणी आले. आल्यानंतर इथं असं दिसलं की फार मोठी यात्रा ह्या ठिकाणी भरते, म्हणून मी त्या दिवशी माझा संकल्प केला की बाबा भाजी फार मोठ्या प्रमाणामध्ये हे समाज लोक Lingayat समाजाचे लोक भाजीचं फार मोठ्या प्रमाणामध्ये वाटप करतात, शिजवतात आणि फार मोठी यात्रा येते, म्हणून त्या ठिकाणी आपण आपल्या वतीनं पोळी वाटप करावं असा संकल्प 2001-2मध्ये मी केला. आज 17-18 वर्ष आहे मी पोळी वाटपाचं काम नियमितपणे ह्या ठिकाणी करत असते.
गेले 532 वर्षापासून चालू असणारा हा सारंगस्वामी संजीवनी समाधी सोहळा आहे. या सारंगस्वामी महाराजांनी गेले 500 वर्षाच्या पूर्वी या ठिकाणी संजीवनी समाधी घेतलेली आहे.
ज्या ठिकाणी कपिलाधार याच्याकरता हे आदी देवस्थान आहे आणि मूळ वीरशैव मंडळाची ही काशी असून भाजीचा महाप्रसाद अतिशय महत्त्वाचा आहे.
किती भाग्यवान आहेत ते लोक जे की या गावचे रहिवासी आहेत. तर तुम्हाला जर का ही अनोखी माहिती जर का साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये जर का कळाली असेल आणि हा व्हिडिओ जर का तुम्हाला खरंच आवडला असेल तर लगेचच व्हिडिओला लाईक करून टाका, शेअर करा, इंस्टाला प्लीज फॉलो करा आणि चॅनलला लगेच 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 सबस्क्राईब करून टाका, लगेच सबस्क्राईब करून टाका. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह पुढच्या वेळेस. तोपर्यंत गुड बाय.